शहरातील वर्दळीच्या आणि उच्चभ्रू वसाहत समजल्या जाणाऱ्या गंगापूर रोड परिसरात भर दिवसा बंद घराचं कुलूप तोडून बेडरूममधील कपाटात ठेवलेल्या मंगळसूत्रासह एकतीस तोळे सोन्याचे दागिने, एक किलो चांदी, पस्तीस हजार रुपयाची रोख रक्कम असा तब्बल दहा लाख रुपयांचा मुद्देमाल घरफोडीत चोरट्यांनी लांबविला आहे. विशेष म्हणजे या सोन्या चांदीच्या दागिन्यांची किंमत आजच्या बाजारभावाप्रमाणे पंचवीस लाख रुपये असली तरी जुन्या किमतीप्रमाणेच पोलिसात नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आणि घरमालक कीर्ती कदम यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गंगापूर रोड येथील शंकरनगर भागातील शाकुंतल अपार्टमेंटमध्ये ते कुटुंबियांसमवेत राहतात. शिक्षक असलेले कदम दाम्पत्य हे सोमवारी दुपारी तीन वाजता घराबाहेर पडले होते. सायंकाळी सहा नंतर ते परतले असता त्यांना घरफोडी झाल्याचं दिसलं. गंगापूर पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गंगापूर पोलीस करत आहेत.